धडगाव तालुक्यात डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात सहा गावांचा भाजपमध्ये सामूहिक प्रवेश. नंदुरबार जिल्ह्यात पहिल्यांदाच घडली ऐतिहासिक घटना. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यात माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बोरी, चिखली, बिलगाव, गेंदामाळ, सावऱ्या दिगर, गुंडान, चाफळा या सहा गावातील शेकडो ग्रामस्थांनी भारतीय जनता पक्षात एकत्रितपणे प्रवेश केला. जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाहून अधिक गावांनी पक्षांतर केल्याची ऐतिहासिक घटना घडली. काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी, शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांच्या प्रभाव क्षेत्रातील या गावांमधील ग्रामस्थांनी रस्ते, वीज, पाणी यासारख्या मूलभूत सुविधा न मिळाल्यामुळे नाराजी व्यक्त करत भाजपमध्ये प्रवेश केला. कार्यक्रमात महिलांचाही मोठी उपस्थिती होती. ग्रामस्थांनी सांगितले की गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून विकासाच्या प्रतीक्षेत असताना गावित यांच्या कार्यशैलीवर विश्वास वाटल्यामुळेच पक्षप्रवेशाचा निर्णय घेतला. यावेळी डॉक्टर गावित यांनी अतिदुर्गम भागाचा कायापालट करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमात भाजपा तालुका अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य व सरपंच आदींची उपस्थिती होती. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.
संदर्भ.
अ, धडगाव धडगाव येथील अतिदुर्गम असे पाच सहा खेड्यातील अ, जो- पक्ष पक्ष विविध पक्षाच्या लोकांनी आ- आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, कारण ते काही मूलभूत गरजा त्या मिळत नव्हत्या आणि म्हणून त्या भाजप पक्ष देईल या हेतूने त्यांनी प्रवेश केला.